राष्ट्रपिता महात्मा गांधीजींना त्यांच्या जयंतीनिमित्ताने आदरांजली अर्पण करण्यासाठी 2 ऑक्टोबर हा दिवस स्वच्छता दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने मराठा विद्याप्रसारक समाजाचे होरायझन अकॅडमी नांदगाव शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅली काढत "हम सबने ठाना है, भारत स्वच्छ बनाना है" असा स्वच्छतेचा संदेश दिला. मराठा विद्याप्रसारक समाजाचे होरायझन अकॅडमी नांदगाव रेल्वे स्थानक यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि रेल्वे कर्मचारी यांनी नांदगाव रेल्वे स्थानकावर स्वच्छता मोहीम साजरी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी शहरातील रेल्वे कॉलनी या ठिकाणी रॅली काढत "स्वच्छ भारत, सुंदर भारत, भारत माता की जय, जल ही जीवन है, झाडे लावा झाडे जगवा" अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. यावेळी रेल्वे स्थानकाचे कर्मचारी यांनी यात सहभाग घेतला, तर रेल्वे अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना अल्पोपहार दिला, स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले, तर विद्यार्थ्यांना रेल्वे स्थानकावर असलेले सर्व घटक व ते उपकरणांची माहिती दिली. या कार्यक्रमात मविप्र नांदगाव तालुका संचालक इंजिनियर अमित बोरसे पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम शाळेच्या प्राचार्य पूनम डी मडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी शरोई आहेर, सीताराम पिंगळे, अनुराधा खांडेकर, पृथ्वीराज वडगुले यांचं शालेय शिक्षकांचं doctor Sandeep Dhoke, Hukumsingh Patil, station manager Nandgaon B K. Singh, Vijaykumar Dubey, D K. Tiwari, Sarvesh Kumar, MP Singh, Kailas Patil, P P. Pawar, S S. Mahajan, Maharashtra police GRP, प्रवासी संघटना तालुकाध्यक्ष तुषार पांडे यांसह रेल्वे अधिकारी या स्वच्छता उपक्रमात सहभागी झाले होते. जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव.